नमस्कार, मी प्रमोद. आपल्याला माहीतच आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतात नव्हे तर संपूर्ण जगात हवामान बदलमुळे नैसर्गिक आपत्ती अलीकडे मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. सध्या आपण बघितलेलंच असेल की भारतामध्ये काश्मीर, उत्तराखंड, बिहार, पंजाब किंवा महाराष्ट्रामध्ये खूप मोठा पाऊस झाला, नद्यांना पूर आले, काही डोंगर खचले आणि काही गावाची गावं नष्ट झाली. एक चार पाच वर्षापूर्वी आंबेगाव पुणे जिल्ह्यामधलं एक माळंगी गाव असंच नष्ट झालं. तर हे सर्व जास्त पाऊस झाल्याने होते. आणि कधी कधी असं होतं की एकदम दुष्काळ येतो आणि मग प्यायला पाणी नाही, एकदम नंतर हवालदिल होत आहे. तर सोलापूर जिल्हा हा दुष्काळी जिल्हा आहे, म्हणून जु सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामस्थ लोकांना, सरपंच, उपसरपंच, सदस्य लोकांना, ग्रामसेवकांना मी विनंती करतो की उद्याच्या वीस ऑक्टोबरच्या ग्रामसभेमध्ये नरेगाचा आराखडा तयार करताना तुम्ही जलतारा हा जमिनीमध्ये पाणी मुरवण्यासाठी अत्यंत चांगला उपक्रम आहे. तो किती बाय किती आहे तो तुमच्या जमिनीच्या आणि जागेच्या ह्याच्यावर अवलंबून राहील. चार बाय चार फूट असेल किंवा पाच बाय पाच असेल, खोल चार पाच फूट असेल. तुमची जमीन खडकाची आहे का मुरमाची आहे का साधी आहे, तर ते कृषी खात्याला विचारून मी सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करतो की त्यांनी आपल्या शेतामध्ये हेक्टरी एक किंवा एकरी एक का होईना जलतारा खड्डा घ्या. त्या खड्ड्यात पाणी पावसाचं मुरल्यानंतर आपल्या विहिरीला, आपल्या बोरला पाणी वाढतं आणि आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होतो, पिण्याच्या पाण्यासाठी उपयोग होतो. जिथं हँडपंप आहे तिथं बी शेजारी अशा पद्धतीचा जलतारा तुम्ही घेऊ शकता. एक जलतारा करण्यासाठी साधारणपणे चार साडेचार हजार ते पाच हजारापर्यंत नरेगामधून आपल्याला रक्कम मिळते. आणि तो कसा करायचा, कसा खोदायचा, त्याच्यामध्ये काय काय विटा, दगडं वगैरे कसं टाकायचं, काय तो शोष खड्डा कसा भरायचा, तर कृषी खात्याने प्रत्येक गावामध्ये एक शोष खड्डा नमुना म्हणून लोकांना प्रात्यक्षिक करून दाखवणं ती त्यांची जबाबदारी आहे. तर मी सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीला विनंती करतो की त्यांनी प्रत्येक कुटुंबाला एक तरी शेतकऱ्याला जलतारा आपल्या विकास आराखड्यामध्ये त्याच्यात टाका. आणि एखादं गाव जर शंभर टक्के शेतकऱ्यांना जलतारा घेतला समजा एखाद्या गावामध्ये समजा एक दोनशे कुटुंब आहेत, छोटी वाडी आहे आणि त्यांनी शंभर टक्के शेतकऱ्याला जलतारा दिला नरेगातून, तर अशा गावांना आमच्या संस्थेमार्फत शंभर टक्के गाव होणाऱ्याला पाच हजार रुपयेप्रमाणे आम्ही पहिल्या दहा गावांना शंभर टक्के शोषखड्डा घेणाऱ्या गावांना बक्षीस आणि एक प्रमाणपत्र आणि प्रतिष्ठित व्यक्तीच्या हस्ते त्यांचा सन्मान आणि प्रमाणपत्र दिलं जाईल. तेव्हा ह्यासाठी आपण हा उपक्रम राबवण्यासाठी तुम्ही सहकार्य करावे. एका गावाला शंभर टक्के जलतारा शेतकऱ्यांना, तर त्यासाठी एका गावाला पाच हजार रुपये ग्रामपंचायतीला, दहा पहिले दहा गावं जे आमच्याकडे करतील अशा दहा गावांना पन्नास हजार रुपये आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही त्यांचं बक्षीस त्यांना मी जाहीर करत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तो तुम्ही शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही योजना फक्त सोलापूर जिल्ह्यासाठीच आमची संस्था राबवणार आहे, पुरस्कार देणार आहे. धन्यवाद.